नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त थंडी पडली आहे, गरम गरम पदार्थ खात असाल, छान छान हल्ली हिरव्यागार भाज्या बाजारामध्ये मिळत आहेत, त्यामुळे त्यांचे छान छान पदार्थही तुम्ही करत असाल. आणि खरं सांगू का, हिवाळ्याच्या दिवसामध्ये जेवढ्या भाज्या मिळतील ना त्याचे जेवढे पदार्थ तुम्हाला करून खाता येतील ते तुम्ही करून खा, कारण त्याचा उपयोग आपल्या शरीराला होत असतो. कारण हिवाळ्यामध्ये आपला जो जठराग्नी असतो की नाही तो प्रज्वलित झालेला असतो, त्यामुळे तुम्ही जे काही खाल त्याचा उपयोग आपल्या शरीराला नक्की होत असतो. आज आपण करणार आहोत hulgyachi usal. हुलगे म्हणजेच कुळीथ. आता कुळीथ आहेत की नाही याला हॉर्सग्राम असं सुद्धा म्हणतात. हे कडधान्याचा प्रकार आहे. आपले जसे चवळी मटकी आहेत की नाही तसाच हा कडधान्याचा प्रकार, परंतु ह्याच्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि म्हणूनच ते पूर्वी घोड्यांना खायला घालत असत, अजूनही घालत असतील कदाचित, मला माहिती नाही, परंतु म्हणून त्याला हॉर्सग्राम असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे प्रोटीन्स मिळाल्यामुळे आपलं शरीर बळकट होण्याकरता याचा खूप उपयोग होतो आणि मुख्य म्हणजे ते उष्ण असतं, त्यामुळे थंडीच्या दिवसात जर आपण कुळीथ खाल्लं तर त्याचा आपल्या शरीराला चांगला फायदा होतो. चला, माहिती तर जी थोडीफार होती ती मी तुम्हाला सांगितली, पण आता त्याची उसळ आपल्याला करायची आणि नुसती उसळ नाही बरं का, त्याच्याबरोबर आपण घी राईस करणार आहोत, म्हणजेच तुपातला भात करणार आहोत. पण घी राईस नाव म्हटलं ना की मुलांना कसं एकदम छान वाटतं, अरे वा म्हणतात आणि त्याच्यावर ताव मारतात, म्हणून मी आपलं घी राईस म्हटलं. चला मग आपण आता घी राईस कसा करायचा आणि कुळथाची उसळ कशी करायची ती सुद्धा सोप्या पद्धतीने, ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला तर मग आता कुळथाच्या उसळीकरता आपल्याला टोमॅटो, कांदा, मुगाची डाळ, आलं लसणाची पेस्ट, गरम मसाला, धन्याची पावडर, तिखट आणि हे कुळीथ. याला कुळीथ म्हणतात बरं का. हे दिसायला मटकीसारखे दिसतात पण हे जरा चपटे आहेत, हो की नाही. आणि आपण जर बाजारात गेलो आणि कुळीथ म्हटलं किंवा हुलगे म्हटलं तर आपल्याला कोणी हे कुळीथ किंवा हुलगे आपल्याला देतात. आता हे जे हुलगे आहेत हे असेच नाही वापरायचे, ह्याला सहा सात तास आपल्याला भिजवावं लागतं. भिजवल्यानंतर आपण याला आज मोड आणून याची उसळ करणार होतो, त्यामुळे मी सहा सात तास भिजवले. नंतर आपण मटकीला जसे मोड आणतो तसे याला मोड आणून घेतलं. इतर वेळेला मोड आणायला वेळ नसेल तर आपण सहा सात तास भिजवून याची उसळ केली तरी सुद्धा चालू शकते. हे पहा, मोड आल्यावर हे असे दिसतात. आता हे आपण मोड आल्यानंतर थोडे मी पाण्यात घालून ठेवले, त्यामुळे आपले पटकन शिजतील. चला आता आपण उसळ कशी करायची ते बघूया. आता प्रथम आपण आपले कुळीथ ते शिजवून घेऊयात बरं का. आता कुळीथाबरोबर आपण ही मुगाची डाळ घालणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या कुळीथाची जी उसळ असते ना ती छान मिळून येते. कधी मुगाची डाळ घालते, कधी उडदाची डाळ घालते, त्यामुळे काय होतं की वेगवेगळी चव येते. आता ह्याच्यामध्ये आपण आणखीन थोडं पाणी घातलंच होतं मगाचं, आणखीन थोडंसं पाणी घालूया.
म्हणजे आपले कुळीथ चांगले शिजतील. याच्यात आपण थोडीशी हळद घालूयात आणि थोडंसं मीठ घालूयात. आणि आता याला एक दोन तीन शिट्ट्या देऊन आपण कुळीथ चांगले शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण जो घी राईस करणार आहोत तो करून घेऊया. आपण आता घी राईस करणार आहोत, त्याच्याकरता दोन चमचे तूप आपण ह्याच्यात घालून घेतलं. आता हा आपण मोकळा भात शिजवून घेतलाय बरं का, त्याच्यावर थोडंसं मीठ घालून घेतलं. म्हणजे काय होतं, हाताने एकदा करून घेतलं की पुन्हा हलवताना आपल्या भाताचं शीत काही मोडत नाही. आता हे सगळं एकत्र करून झालंय आपलं मीठ एकत्र. आता हा आपण भात या तुपामध्ये आपण घालूयात. तूप याला गरम झालं पाहिजे वगैरे असं का आहे नाही, थोडंसं पातळ झालं की आपण ह्याच्यात घालू शकतो. कुळथाच्या पिठल्याबरोबर म्हणा किंवा आपण आता उसळ करतो ह्याच्याबरोबर असा हा घी मधला म्हणजे तुपातला भात केला ना तर खूप छान चव येते. आता हा आपण भात हलवून घेऊयात की आपला भात तयार. ह्याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीत थोडेसे जिरे घातले तरी चालतील, पण मी काही घालणार नाही. अगदी प्लेनच आपला हा घी राईस म्हणजे तुपातला भात ठेवणार आहे, त्याने एकदम छान चव येईल. हा भात हुसतोवर आपला कुकर पण गार झालाय. आता आपण उसळ कशी करायची ते बघूया. ह्याच्यात आपण थोडंसं तेल घालूयात. खरं म्हणजे हुलग्याची जी उसळ आहे ती तुपामध्ये खूप छान लागते बरं का. आपली कढई खूप तापली होती त्यामुळे तेलही खूप तापलं म्हणून पटकन गॅस बंद केला बरं का, नाहीतर आपली फोडणी जळण्याची शक्यता आहे. याच्यात थोडेसे मी जिरे घातले. त्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट घालूया. लसूण थोडासा लालसर झाला की आपण ह्याच्यामध्ये आपण एक एक मध्यम आकाराचा कांदा चिरला होता तो घालून घेऊया. कांदा चांगला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा बरं का. हे आपले हुलगे सुद्धा छान शिजले गेलेत आहे की नाही. आपले कांदे गुलाबी सर परतून झाले. त्याच्यात आता आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालणार आहोत, तोही आपण चांगला परतून घेणार आहोत. हुलग्याचं आपण पीठ दळून आणू शकतो, त्याचे थालपीठ किंवा शेंगोळे केले जातात. तसंच हुलग्याचं पिठलं पण खूप छान लागतं. आपण पिठलं कसं करायचं याचा एक व्हिडिओ दाख टाकलाय बरं का आपल्या YouTubeवर, तुम्ही नक्की बघा. आपले टोमॅटो पण रंग बदललाय, शिजल्यासारखे शिजले गेलेले आहे. त्याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. छोटे लहान दोन चमचे धन्याची पावडर, छोटा पाऊण चमचा गरम मसाला, बॅडगी मिरचीचं तिखट दोन चमचे, आणि त्याच्यात आपण आता शिजलेले हुलगे घालूया. आपल्याला थोडंसं पाणी हवं असेल तर आणखीन पाणी घातलं तरी चालेल. मुख्य मीठ राहिलंय बरं का, आणि कोथिंबीर, मुख्य दोन गोष्टी राहिल्यात. नाही तर काही काही वेळेला असं आपण बाकीचे मसाले अगदी आठवणीने घालतो आणि मीठ विसरून जातो. त्याच्यात चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर, अजून थोडं मी याच्यात पाणी घालणार आहे आणि मंद गॅसवर एक तीन चार मिनिटं ही उसळ उकळू देणार आहे. त्यामुळे ती चांगली एकजीव होईल आपल्याला हवी तशी.
आहे की नाही, छान झाली आहे की नाही? फक्त छान कुठलीही गोष्ट ना छान उकळली गेली की मग त्याला त्याचा स्वाद चांगला येतो. तर थोडंसं पाणी घातलं आणि याच्यावर झाकण ठेवून आपली उसळ शिजू देऊया. थोडा गॅस मोठा केला. हे बघा आपली उसळ झाली आहे. आता गरम गरम घी राईस बरोबर आपण हे मस्त वाढायला घेऊया. आहे की नाही, झटपट झाली. फक्त मोड आणायला थोडासा एक दोन दिवस आपल्याला तयारी करावी लागली, पण बाजारात सुद्धा मोड आलेले कुळीथ आपल्याला मिळतात. ते आणायचे, स्वच्छ धुवायचे आणि मग त्याची उसळ केली तरी सुद्धा चालू शकते. परंतु एखाद्याला त्याच्यामध्ये बारीक खडा असण्याची शक्यता असते किंवा एखादा किडका कुळीथ असेल किंवा अस्वच्छ काही असेल तर तेवढं मात्र काढून टाका, मग काही हरकत नाही. अशी ही कुळथाची उसळ आणि आपला घी राईस करून बघा आणि कसा लागतोय, तुम्हाला आवडलं का नाही हे मला नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपी आणि मुख्य म्हणजे पौष्टिक रेसिपी बघण्याकरता या आपल्या आजीच्या अनुराधा चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बऱ्याच जण मला विचारतात की तुमचे व्हिडिओज हल्ली येत का नाही. तर दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आपण व्हिडिओज टाकतच असतो, बरोबर एक वाजता टाकत असतो. फक्त काय होतं की जर तुम्ही बेल आयकॉन दाबलं नसेल ना तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत नाही. तर एकदा चेक करून बघा बरं तुम्ही बेल आयकॉन दाबलंय का नाही, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते पदार्थ ताबडतोब बघाल. धन्यवाद.